ढोकळा घरीच ट्राय करायचं म्हटलं की बऱ्याच जणांना खूपच मोठा प्रश्न पडतो. कारण काय होतं माहिती आहे, आपण जसा बाहेर ढोकळा खातो तसा आपल्याला घरी बनवता येत नाही. त्याचं कारण असं आहे की जे आपण बनवलेलं बॅटर असतं ते परफेक्ट होणं अत्यंत गरजेचं आहे. आपलं बॅटर परफेक्ट झालं नसल्यामुळे एकतर ढोकळा आतून कच्चा राहतो, पण काही काही वेळा ढोकळा शिजतो पण तो असा खूप दडदडीत तयार होतो, खूप असा घट्ट तयार होतो, छान असा स्पंजसारखा मऊसूत किंवा जाळीदार असा तयार होत नाही. आणि हा ढोकळा तुम्ही बघू शकताय, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेलच. आता याला मी किती दाबते तुम्ही बघू शकता, तरीसुद्धा हा काय आपला आकार सोडत नाही आहे, त्या ठिकाणी परत येतोय. यावरूनच तुम्हाला समजत असेलच की किती छान असा ढोकळा सॉफ्ट स्पंजसारखा तयार झालेला आहे. आणि आपण यावरती एक छान अशी खमंग फोडणीसुद्धा तयार करून घालणार आहोत, त्यामुळे हा अजूनच खायला अप्रतिम आणि रसरशीत असा तयार होतो. ही फोडणी घातल्यानंतर छान आपला ढोकळा अजून फुलतो आणि अजून स्पॉन्जसारखा तयार होतो. तर बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे, आपण यामध्ये हळद वापरलेली असते आणि आपण सोडासुद्धा वापरणार असतो, तर या दोन्हींचं रिॲक्शन येऊन ढोकळ्याला असा छान पिवळा रंग न येता तर त्याला लालसर रंग येतो किंवा मध्ये मध्ये लाल डाग येतात. तर असा छान पिवळा रंग ढोकळ्याला येण्यासाठी काय करायचं ते व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, रेसिपी नेहमीप्रमाणे खूपच साधी आणि सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. तर चला, वेळ न वाया घालवता लगेच आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, Shilpa Kitchen Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आता इथं तुम्ही बघू शकता, इथं मी एक मिक्सर जार घेतले आहे. यामध्ये आता आपल्याला एक मिरची घालायची आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त ठेवू शकता. एक छोटासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. 2 टेबलस्पून एवढी साखर घ्यायची आहे. तर तुमच्याकडे असा जर टेबलस्पून नसेल तर पोह्याच्या चमच्याने आपण मोजून बघूयात. तर हा पहिला चमचा, हा दुसरा आणि हा तिसरा, असे बरोबर 3 चमचे म्हणजे 1 टेबलस्पून होतो. तर तुम्ही बरोबर 6 चमचे इथं साखर घ्यायची आणि 2 टेबलस्पूनच आपल्याला तेल घ्यायचं आहे. तर पोह्याच्या चमच्याने मोजून बघूयात, 1, 2 आणि 3. तर असे बरोबर 6 चमचे तुम्हाला घ्यायचे आहेत. तुम्ही 3 टेबलस्पून एवढं तेल वापरलं तरीसुद्धा चालेल, कारण तेलामुळे आपला ढोकळा छान असा हलका फुलका होतो, घशामध्ये दाटल्यासारखा होत नाही, म्हणून आपण तेल वापरायचं आहे. चिमूटभर हिंग घालायचं आहे, अगदी चिमूटभर, आणि अर्धा चमचा इथं मी मीठ घातलेलं आहे आणि 2 टेबलस्पून एवढा आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे. इथं आपल्याला लिंबू सत्व वापरण्याची अजिबात गरज नाही. तर 1 टेबलस्पून एवढं पाणी घालायचं आणि मिक्सरला हे छान फिरवून घ्यायचं. आता तुम्ही इथं बघू शकता, इथं मी एक चाळण घेतली आहे आणि आता आपण यावरती बेसन पीठ घालूया. तर मी मेजरिंग कपाने बरोबर 1.5 कप एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे.
आणि आता आपण हे छान चाळून घ्यायचं आहे. बेसन पीठ आपण कपामध्ये भरताना किंवा तुमच्याकडे जर असा कप नसेल तर तुम्ही एखाद्या वाटीचं प्रमाण घेऊ शकता. बेसन पीठ आपण कपामध्ये किंवा वाटीमध्ये भरताना एकदम हलक्या हाताने दाबून भरून घ्यायचं. खूप जास्तही दाबून भरायचं नाही किंवा खूप जास्त पोकळही ठेवायचं नाही. आता तुम्ही इथं बघू शकता, इथं मी हे आपण असं पीठ छान चाळल्यामुळे आपल्या या पिठामधल्या गुठळ्या पूर्णपणे मोडल्या जातात किंवा त्यामध्ये काही जो कचरा असेल तर तो निघून जातो आणि ढोकळा छान असा स्पंजसारखा तयार होतो. आता आपण यामध्ये अगदी थोडीशी हळद घातलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी 2 चिमूटच हळद घालायची आहे आणि ती पण आपण अशी पिठामध्ये मिसळून घ्यायची आहे. तुम्ही एकदा अशी पिठामध्ये छान हळद मिसळून बघा, तुमच्या ढोकळ्याला अजिबात लाल रंग येणार नाही आणि हळदसुद्धा आपण अगदी 2 चिमूटच वापरायची आहे. आणि आपण जे मिक्सरला फिरवून घेतलं होतं हे मिश्रण, तर आता हे घालून घेऊया या पिठामध्ये आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पीठ भिजवण्याकरता आता आपल्याला पाणी लागणार आहे, तर पाण्याचं प्रमाणसुद्धा तुम्हाला मी अगदी परफेक्ट सांगणार आहे, ज्यामुळे तुमचा ढोकळा चुकण्याची अजिबात शक्यताच येणार नाही. तर आपण 1.5 कप एवढं बेसन पीठ घेतलं होतं, त्यासाठी इथं मी 0.75 कप एवढं पाणी घेतलेलं आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. काही काही वेळा असंही होऊ शकतं की पिठावरती सुद्धा अवलंबून असतं, तुमचं बेसन पीठ कोणत्या क्वालिटीचं आहे त्यावरती सुद्धा इकडे तिकडे 1-2 चमचे पाणी होऊ शकतं. तर आपल्याला पाणीसुद्धा आपण पिठामध्ये घालताना एकदम न घालता असं थोडं थोडंच पाणी घालून आपण हे पीठ छान असं भिजवून घेऊया आणि यामधल्या गुठळ्या आपल्याला पूर्णपणे मोडून घ्यायच्या. आता तुम्ही बघू शकता यामधल्या मी पूर्णपणे गुठळ्या मोडून घेतलेल्या आहेत आणि अजून यामध्ये आपण 1 चमच्याभर पाणी घालूयात. थोडंसं पाणी यामध्ये घालण्याची गरज वाटते, तर हे बघा, आणि फक्त 1 टेबलस्पून एवढं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. तर आता आपण हे तोपर्यंत साईडला ठेवून देऊया. आणि अशा पद्धतीचं मी हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे आणि पिठाची कन्सिस्टन्सी बघू शकताय तुम्ही, अशा पद्धतीची ठेवलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर एकाच डायरेक्शनने आपल्याला हे पीठ एक 10 मिनिट तरी फेटून घ्यायचं आहे. विरुद्ध दिशेने आपल्याला फेटायचं नाही, तर एकाच दिशेने आपल्याला हे पीठ फेटून घ्यायचं आहे. तर आपण आता हे 10 मिनिट तरी आपण असं हे पीठ छान फेटून घेऊया. असं पीठ फेटल्यामुळे काय होतं, तर तुमचा ढोकळा अगदी जाळीदार तयार होतो आणि हलका फुलका तयार होतो. जितकं तुम्ही हे पीठ फेटाल तितका तुमचा ढोकळा स्पंजसारखा तयार होणार आहे. आणि आपण हे पीठ फेटल्यामुळे आपल्या ढोकळ्याला छान जाळी देखील पडते. आता मी हे बॅटर छान 10 मिनिट फेटून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे बॅटर मुरण्याकरता ठेवायचं आहे, तर झाकण ठेवूया. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळ ठेवू शकता, पण आता मी हे 10 मिनिट तरी मुरण्याकरता ठेवणार आहे. आता आपलं पीठ छान मुरतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर इथं मी एक कुकरचा डबा घेतलेला आहे. तर आता आपल्याला या डब्याला सगळीकडे तेल लावून घ्यायचं आहे. तर 2-3 थेंब तेलाचे असे टाकले डब्यामध्ये आणि सगळीकडे आपल्याला असं हे तेल लावून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे केकचं भांडं असेल तर तुम्ही केकच्या भांड्यामध्ये सुद्धा ढोकळा वापरू शकता. मी इथं कुकरचा डबा घेतलेला आहे आणि ही तयारी आपल्याला आधीच करून ठेवायची आहे. आणि आता तुम्ही बघू शकता पीठसुद्धा आपलं छान इथं मुरलेलं आहे.
आता इथं मी एक इनोचं पॅकेट घेतलेलं आहे, इनो फ्रूट सॉल्ट घेतलेला आहे इथं मी, लेमन फ्लेवरचा आहे हा. तर आता हा सगळा आपण यामध्ये घालायचा आहे. 10वालं छोटं पॅकेट आहे हे. तर इथं मी सगळा इनो हा घालून घेतलेला आहे. आणि इनो ॲक्टिव्ह करण्यासाठी थोडंसं पाणी घालूयात, एक चमच्याभर. आणि जर तुम्हाला इनो वापरायचं नसेल, जर तुम्हाला सोडा घालायचा असेल, खाण्याचा सोडा, तर तुम्ही अर्धा चमचा सोडा यामध्ये वापरू शकता. पण तुम्हाला असं वाटत असेल की सोडा घातल्यामुळे आपल्या ढोकळ्याला लाल रंग येईल, तर तुम्ही हळद अजिबात वापरू नका, कारण बेसन पिठाला स्वतःचा असा पिवळा रंग असतो, त्यामुळे तुम्ही हळद अजिबात वापरली नाही तरीसुद्धा चालेल. आता हा इनो घातल्यानंतर आपण हे बॅटर एकदम हलक्या हाताने असं फेटून घ्यायचं आहे. एकदम हलक्या हाताने हा इनो फक्त पिठामध्ये मिसळून घ्यायचा आहे. एक अर्ध्या मिनिटाकरता आपण हे मिसळून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता बॅटर आता इथं दुप्पट फुललेलं आहे. आता आपल्याला जराही वेळ वाया न घालवता लगेच आपण या डब्यामध्ये घालून घ्यायचं आहे. असं पटकन घालायचं. आता मात्र आपल्याला अजिबात वेळ लावायचा नाही इथून पुढे. आणि डबा थोडासा आपण टॅप करून घ्यायचा, जेणेकरून यामध्ये हवा भरलेली असेल तर ती निघून जाईल. आणि आता आपण हा डबा वाफवण्यासाठी ठेवून देऊयात. तर आता तुम्ही बघू शकता इथं मी पाणीसुद्धा आधीच गरम करून घेतलेलं आहे. तर आपल्याला असं एकदम उकळलेलं पाणी पाहिजे. तर एखादी कढई किंवा भांडे घ्या, त्यामध्ये अशी एखादी जाळी किंवा स्टँड ठेवा. उंच जाळी असेल तर खूप बरं होईल, म्हणजे तळाचं पाणी या डब्यामध्ये जाणार नाही. आणि असा डबा मधोमध ठेवून बरोबर 25 मिनिट आपल्याला हा ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. तर पहिले 5 मिनिट आपण मोठ्या गॅसवरती ढोकळा ठेवूया आणि मग गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि बरोबर 20 मिनिट आपण हा मीडियम गॅसवरती छान असा वाफवून घेऊया. लक्षात ठेवा, पहिले 15 मिनिट आपण हा ढोकळा अजिबात उघडून बघायचा नाही. तर आता तुम्ही बघू शकता बरोबर 25 मिनिट इथं झालेले आहेत. मी 15 मिनिटानंतर एकदा चेक केलं होतं, तर त्यावेळेस मला सुरीला थोडासा ओलसर लागलं होतं, त्यामुळे मी अजून 10 मिनिट हा ढोकळा वाफवून घेतलेला आहे. आणि आता आपण चेक करूयात. तर हे बघा, सुरी एकदम क्लीन येते, म्हणजे आपला ढोकळा छान असा वाफला गेला आहे. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि ढोकळा कधीही मध्यभागी शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे आपण मध्यभागीच टूथपिक किंवा सुरी खोवून बघायची आणि आपल्या हाताला पण असं ओलसर नाही लागलं पाहिजे. तर आता आपण हा डबा लगेच बाहेर काढायचा नाही, तर 10 मिनिट आपण असाच भांड्यामध्ये ठेवायचा आहे आणि मग नंतर बाहेर काढून पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. आपला ढोकळा गार होतोय तोपर्यंत आपण इथं खमंग अशी एक फोडणी तयार करून घेऊया. तर पॅनमध्ये इथं मी 2 टेबलस्पून एवढं तेल घातलं आहे. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालूया. मोहरी छान फुलली की लगेच यामध्ये मी 4 मिरच्या घातलेल्या आहेत. मिरच्यांना बरोबर मधोमध असे कट मारून घेतलेले आहेत. तर मिरच्या तेलामध्ये थोडेसे परतून घेऊया. थोडेसे मिरच्या परतल्या की लगेच चिमूटभर हिंग घालायचं आहे, अगदी चिमूटभरच घालायचा. आणि लगेचच 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालूया. छान हे परतवून घेऊया. कढीपत्ता तेलामध्ये थोडासा परतला आता लगेच यामध्ये मी 1 कप भरून पाणी घालणार आहे. तर तुम्ही अर्धा ग्लास ते पाऊण ग्लास पाणी घालू शकता. इथे मी मेजरिंग कपने 1 कप भरून घातला आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि 2 टेबलस्पून एवढी साखर घातलेली आहे आणि 1 टेबलस्पून एवढा लिंबाचा रस घातलेला आहे. आता आपण या सगळ्याला छान अशी एक उकळी येण्याची वाट बघूया. फोडणीला छान उकळी आली की आपण ही फोडणी मंद गॅसवरती 1 ते 2 मिनिट शिजवून घ्यायची आहे. म्हणजे या सगळ्याचा फ्लेवर, मिरच्या, कढीपत्ता या सगळ्याचा फ्लेवर फोडणीमध्ये छान उतरेल. आणि आता इथं मी 1 ते 2 मिनिट शिजवल्यानंतर गॅस बंद करणार आहे आणि ही फोडणी पूर्णपणे गार करून घेऊया. आता इथं तुम्ही बघू शकता इथं ढोकळासुद्धा आपला छान असा गार झालेला आहे. आता लगेच आपण याच्या कडा सोडून घेऊया. आधी अशी आपण कडा सोडून घ्यायच्या आणि मगच ढोकळा काढायचा, म्हणजे तो अगदी व्यवस्थित निघतो. तर हे बघा अशा पद्धतीने तुम्हाला इथं कुठेही हळदीचे लाल डाग उठलेले दिसत नसतील. छान पिवळा रंगच आलेला आहे ढोकळ्याला, अजिबात कुठेही लालसर रंग आलेला नाही. आणि तुमच्यासुद्धा ढोकळ्याला तुम्ही पिठामध्ये छान हळद मिसळली आणि फक्त चिमूटभर हळद घालायची, खूप जास्त घातली तरीसुद्धा लाल डाग येऊ शकतात. अशा पद्धतीने सगळ्या टिप्स फॉलो करून तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने ढोकळा तुमचासुद्धा ढोकळा अगदी परफेक्ट होणार आणि छान असा पिवळ्या रंगाचाच होईल. आणि हा ढोकळा आता मी कट करते तर बघू शकता तुम्ही अगदी सहज असा कट होतोय, अगदी स्पंजसारखा मऊ लुसलुशीत जाळीदार असा तयार झालेला आहे. अगदी सॉफ्ट हा ढोकळा तयार झाला आहे. तुम्हाला माझ्या कट करण्यावरूनच ओळखत असेल की किती छान आपला ढोकळा इथं तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. जर तुमचा ढोकळा बिघडत असेल तर ही रेसिपी बघितल्यानंतर अजिबात तुमचा ढोकळा बिघडणार नाही. तर हे बघा, आणि हा ढोकळा तुम्हाला मी असा दाबून सुद्धा दाखवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता याला मी किती दाबते तरीसुद्धा परत आपल्या जागेवरती हा परत येतोय. यावरून तुम्हाला समजत असेल की किती स्पंजसारखा तयार झालेला आहे. आता या लगेच त्यावरती तयार करून घेतलेली पाण्याची फोडणी घालून घेऊयात. आता ही पाण्याची खमंग फोडणी यावरती घातल्यानंतर आपला ढोकळा अजूनच रसरशीत आणि अजून सॉफ्ट तयार होतो आणि चवीला तर अप्रतिम लागतो. आता यावरती थोडीशी कोथिंबीर घातली बारीक चिरलेली, तुम्ही ओलं खोबरंसुद्धा किसून घालू शकता. आणि बघू शकता मस्त असा आपला ढोकळा इथं तयार झालेला. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही आजची रेसिपी ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि जर का तुम्हाला माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि त्याचबरोबर साईडला असलेलं बेल आयकॉन क्लिक करून ऑलवरती क्लिक करा, म्हणजे मी ज्या काही रेसिपीज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि जर का तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, तुमच्या मित्रपरिवाराला, नातेवाईकांना. तर पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.